आणि हे करणाऱ्यांच्या वरती गुन्हे दाखल केले जातील. खरं तर त्यांनी अशा धमक्या देण्यापेक्षा आधी त्यांचं जे प्राथमिक कर्तव्य आहे ते बघायला पाहिजे. मतदान झाल्यानंतर त्याची आकडेवारी जाहीर करणं हे निवडणूक आयोगाचं बेसिक काम आहे, पण ते करायला एवढा वेळ लागतोय. खरोखर म्हणजे गेल्या काही वर्षांपासून हा एक पॅटर्न बनत चाललेला आहे. निवडणूक आयोग आपल्याला मतदानाची टक्केवारी ही तर निवडणूक प्रक्रियेतली एक सगळ्यात बेसिक गोष्ट आहे, तो लोकांचा डेटा आहे, तो म्हणजे लोकांचा हक्क आहे पटकन जाणून घेणं, त्याच्यासाठी एवढा वेळ का लागावा? आणि कुठलीही तांत्रिक कारणं याच्यामध्ये पटण्यासारखी नाहीयेत की आमचे आर ओ डेटा देतात आणि तो शेवटपर्यंत अपडेट होत असतो म्हणून ती आकडेवारी आम्हाला द्यायला वेळ लागतो वगैरे, ही ही सगळी कारणं जी आहेत ती न पटणारी आहेत आणि त्याच्यामध्ये नक्कीच सुधार होऊ शकतो, पण तो होत नाहीये, याच्यामुळं प्रश्न जे आहेत ते निर्माण होत असतात. आता एक मुद्दा हा पण आहे की आज होणारं मत म्हणजे मत काउंटिंग जे आहे ते पण वेगळ्या पद्धतीने होते, म्हणजे एकाच वेळी सगळ्या मुंबईतले वॉर्ड्सची मतमोजणी होत नाहीये, यावेळी टप्प्याटप्प्यानं होणार आहे. म्हणजे कदाचित आपल्याला आता आपण निकालाबद्दल विश्लेषण करतोय, पण या विश्लेषणासाठी आपल्याला बराच काळ थांबावं लागू शकतं, कारण विधानसभेच्या निकालाला जेवढा वेळ लागतो काउंट व्हायला तितका सुद्धा महानगरपालिकेच्या या काउंटिंगला लागू शकतो, कारण ठराविक वॉर्ड्स नुसार ते मतमोजणी करतायत.
या निवडणुकांमध्ये आपण बघितलंय की अगदी सुरुवातीच्या टप्प्यापासून गोंधळाला सुरुवात झाली, म्हणजे एबी फॉर्म वाटणं, फॉर्म सबमिट करणं इथपर्यंत, पण निवडणूक आयोगाने कुठल्याही प्रकारची भूमिका तिथे घेतली नाही. आणि काल जेव्हा अनेक सोशल माध्यमांवर, सोशल मीडियावर हे जे व्हिडिओज आहेत ते व्हायरल झाले, शाई पुसली जातीये याच्या संदर्भातले, पण त्यानंतर लगेच तातडीनं त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. ह्याचं नक्की गणित काय आहे, हे कसं आपण या सगळ्याकडे बघतोय?
हा खरं तर एक धोकादायक पॅटर्न आहे. निवडणूक आयोगाने कुठलीही तक्रार दाखल झाल्यावरती धमक्या देणं हा धोकादायक पॅटर्न आहे. तुम्ही तक्रार आली तर त्याची शहानिशा करणं, त्याच्यावरती कारवाई करणं हे अपेक्षित असतं. आणि तक्रार या उलट म्हणजे हे मी गेले वर्ष दोन वर्ष बघतोय की निवडणूक आयोगाविरोधात कोणी जर काही बोललं तर तो त्याचा अधिकार आहे किंवा त्या व्यक्तीचा अधिकार आहे. राहुल गांधींनी ज्या वेळेला मतचोरीचा मुद्दा मांडला आणि ज्या पद्धतीने मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असं सांगितलं, त्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगापासून आपण हे पाहतो आहोत. त्यांचा पहिला पॅटर्न हा आहे की पहिला त्यांचा रिस्पॉन्स असतो की शपथपत्र दाखल करा, नाहीतर आम्ही तुमच्यावर खटला दाखल करू.
हो
तुम्ही खुलासेवर उत्तर द्या ना, की मुद्देवार उत्तर द्या, त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यावरती उत्तर द्या. काल लोकांचं जर म्हणणं असं होतं की तुम्ही पहिल्यांदा मार्कर वापरलेला आहे आणि तुमची शाई पुसली जात आहे, मला मान्य आहे की शाई पुसणं हे बेकायदेशीर आहे, पण जर ते पुसलं जात असेल तर याचा बेकायदेशीर वापर होऊ शकतो हे सांगणारे व्हिसल ब्लोअर्स आहेत. व्हिसल ब्लोअर हा त्याच्यासाठी एक वेगळा ऍक्ट आहे की if somebody is bringing to your notice की इथे गुन्हा घडतोय आणि तो त्याचा परिणाम ह्याच्यावरती होऊ शकतो, तर त्याच्यावर कारवाई करण्याऐवजी तुम्ही व्हिसल ब्लोअरवरच कारवाई करण्याचा पवित्रा घेताय. हे खरं तर लोकशाहीच्या प्रक्रियेला धोकादायक आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला या संस्थेने अत्यंत निष्पक्षतेने भूमिका बजावावी असा आपला एक अशी आपली अपेक्षा असते आणि ती वाजवी अपेक्षा आहे. पण ते न करता, आणि दुसरा एक पॅटर्न जो याच्या आधी आपण पाहिलेला आहे की आपण आयोग आयोगावर आरोप करतो आणि त्याचं उत्तर जे आहे ते सत्ता सत्ताधारी पक्षाकडून येतं, मुख्यमंत्र्यांकडून येतं.
हो, ते येतात लगेच. खरंय.
तर मग भूमिका बदलल्यात का? निवडणूक आयोग सत्ताधारी पक्ष चालवतोय का, असा प्रश्न उपस्थित होतो. आणि हे विचारलं तर मग तुम्ही निष्पक्ष नाही आहात असा आरोप केला
काल सुद्धा मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया पहिल्यांदा आली आणि मग निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद.
पहिल्यांदा.
त्यामुळे हा पॅटर्न जो आहे तो खरंच चिंताजनक आहे.
हो, आणि हे सुरुवातीपासून म्हणजे मी केंद्रातनं हे बघतोय.
बरोबर.
काल मी ज्यावेळेला मत द्यायला गेलो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की माझे कायदेशीर पालक म्हणून माझ्या वडिलांचं नाव असायला हवं, पण ते खरं दिवंगत आहेत म्हटल्यावरती माझे कायदेशीर पालक नाही आहेत, पण माझे कायदेशीर पालक म्हणून माझा धाकटा भाऊ त्याचं नाव नोंदलं गेलेलं आहे मतदार यादीमध्ये.
अच्छा,
मी प्रिसाइडिंग ऑफिसरच्या लक्षात आणून दिलं तर ती म्हणाली, oh I am really sorry, हे पुढच्या वेळेला अपडेट ज्या वेळेला आम्ही करू त्यावेळेला आम्ही याची नोंद घेऊ.
बरोबर.
म्हटलं तुमचा पुढचा अपडेट कधी आहे माहित नाही.
हम्म.
मग मी ही अपडेट ही करायची कशी माहिती मला माहित नाही. मी म्हटलं माझ्या मोबाईल नंबरवर दोन मतदार वेगळे नोंदले गेलेले आहेत, त्याची मला माहिती नाहीये, त्यांना मी इंट्रोड्यूस केलेलं नाहीये, त्याचं परिमार्जन कधी होणार? मी गेले चार निवडणूक वाट बघतोय.
हम्म, हम्म.
Oh really sorry, we don't know how to go about this.
या अशा या विषयांवर मात्र निवडणूक आयोग बोलत नाहीये.
भयानक अनुभव आहे म्हणजे
बोलत
इव्हन राहुल नार्वेकरांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याबद्दल त्यांनी
तो त्यांना दिसलेला नाही.
कुठल्याच गोष्टीबद्दल हे झालं
वाच्यता मुळीच केली नाही, पण जे सोशल मीडियावर नागरिकांनी जे व्हिडिओज व्हायरल केलेले होते की शाई पुसली जाते त्याच्या याच्यावर तातडीनं की आम्ही गुन्हे दाखल करू वगैरे वगैरे असं हे झालं.
बरोबर.
हे खरं तर फारच संशयास्पद आहे. आणि निवडणूक आयोग अगदी पहिल्यापासूनच म्हणजे निवडणूक ज्या पद्धतीनं घेतल्या जात आहेत त्याच्यावरही शंका उपस्थित करण्यासारखं आहे का? प्रशांत सर, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही. आता काय म्हणजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आपल्याकडं स्थानिक निवडणुका या दहा वर्षानंतर होत आहेत. मुळामध्ये इतका विलंब त्याच्यामध्ये होणं, देशामधलं मला दुसरं राज्य सांगा की जिथं स्थानिक निवडणुका इतक्या प्रदीर्घ काळ लांबलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, चौऱ्याहत्तर हजार कोटींचं बजेट आहे आणि इतकं मोठं बजेट तुम्ही गेल्या तीन वर्षांपासून लोकनियुक्त प्रतिनिधींच्या ऐवजी एका प्रशासकाच्या हातामध्ये देता आणि तो माणूस एक सरकारच्या मर्जीनुसार सगळं ठरवतोय की इथं काय होणार आणि काय नाही. हेच मुळामध्ये आपल्या लोकशाहीला धरून नाहीये. आणि इतक्या वर्षानंतर जेव्हा निवडणुका घेत असतात तेव्हा किमान तुमची तयारी पाहिजे, ती तयारी याच्यामध्ये दिसलेली नाहीये. हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. आणि किती घोळ सांगायचे, म्हणजे नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली तेव्हा तर अशी वेळ आली की ऐन निवडणुकीच्या दरम्यान प्रकरण कोर्टामध्ये गेलं आणि ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा घोळ सगळा घातला गेला. आता सुद्धा जे निकाल आलेले आहेत ते अंतिम निकालाच्या अधीन असणार आहेत अशी त्याला नियम आणि शर्ती लागू अशा पद्धतीचा एक स्टार देऊन त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे जवळपास.
कोर्टाने हे दिले.
आपल्याबरोबर आपल्याबरोबर सोहित मिश्रा जे आहेत ते फील्डवरनं जोडले गेलेले आहेत. आपण जरा त्यांच्याशी चर्चा करूया. सोहित जी, हम अभी बात कर रहे थे कि अ, कैसे ये जो इलेक्शन है ये इम्पोर्टेंट है, क्यों इम्पोर्टेंट है, अ, इसका बजट जो है, जो मुंबई या पीसीएमसी का बजट भी है, जो कॉर्पोरेशन का, वो भी इम्पोर्टेंट बताया जाता है. तो आपको क्या लगता है, आप फील्ड पर गए थे, आपने बहुत लोगों से बात भी की है, आपको लगता है कि ये इलेक्शन जो है ये इसके डीले का कारण ये जो बजट है, इन लोगों का बजट जो है ये बहुत ज्यादा है, इसकी वजह से ये इलेक्शन जो है वो डीले हो चुके हैं, आपको क्या लगता है?